नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, पान पॅन कार्ड धारकांसाठी आहे एक नवीन अपडेट. तर अपडेट कोणती आहे? कारण की आता सर्व इकडे चालू आहे की pan card झि टू पॉईंट झिरो आलेलं आहे, आता तेच आपल्याला बनवावं लागेल. तर काय आहे क्यू आर कोड असलेल्या पॅन कार्डची खासियत? तर चला, मी तुम्हाला यामध्ये व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला पण नवीन पॅन कार्ड घ्यावे लागेल का याबाबतची पूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण भारत सरकारने अलीकडेच pan card two point zero या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. पण हा प्रकल्प सध्याच्या pan card permanent account number प्रणालीचे upgrade करण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. पण या नवीन प्रणालीमध्ये पॅन कार्डवर एक क्यू आर कोड जोडलेला जाईल, त्यामुळे कार्ड अधिक सुरक्षित आणि उपयुक्त बनेल. तर याचे काय कारण असणार आणि याबाबतची सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. Pan card two point zero प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे ट्रान्सफियर्ससाठी डिजिटल अनुभव सुधारणा करणे. या सुधारणा अंतर्गत पॅन कार्ड आता सरकारी एजन्सीच्या सर्व डिटेल्स प्रणालीसाठी एक सामान्य ओळखपत्र म्हणून कार्य करेल. हा निर्णय डिजिटल इंडिया मोहिमेचा भाग आहे आणि यामुळे व्यक्ती आणि व्यवसायाची प्रक्रिया सोपी होईल. बघा मंडळी, या ह्या योजनेमुळे तुम्हाला म्हणजे साधारणतः कोणत्या पण कामात पॅन कार्डची गरज पडणार आहे. या प्रकल्पात सध्या असलेला पॅन कार्ड आणि टॅन म्हणजे tax education and collection account number सेवा एक एकीकृत पेपरलेस प्लॅटफॉर्मवर आणलेले आहे. त्यामुळे फक्त प्रक्रिया जलद होईल तर डेटा सुरक्षित देखील मजबूत होईल. बघा मंडळी, आता या योजनेमुळे तुमचा जो काही माहिती राहणार आहे ते एकदम सुरक्षित राहणार आहे, कारण की हेच पॅन कार्ड टू पॉईंट झिरोचं महत्त्व ठरणार आहे. पण याच्या संदर्भात आपण पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची सर्व माहिती पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर या प्रोजेक्टचं नाव काय ते सांगते तुम्हाला. तर या प्रोजेक्टचं नाव आहे pan card two point zero. पण याला मंजुरी कोणत्या संस्थेने दिली? तर बघा, केंद्रीय महामंडळाची आर्थिक व्यवहार समिती सी सी ई ए या संस्थेने या प्रोजेक्टला मंजुरी दिलेली आहे. प्रोजेक्टची किंमत काय असणार आहे? तर बघा मंडळी, एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपये एवढी या प्रोजेक्टची किंमत असणार आहे. आणि याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कोणतं असणार आहे? क्यू आर कोड. आणि लक्षित वापरकर्ता सर्व पॅन कार्ड धारकांना म्हणजे सर्व पॅन कार्ड धारकांना कंपल्सरी ही योजना पॅन कार्ड वापरावं लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या फिजिकल कार्डासाठी किती रुपये भरावे लागणार आहे? तर तुम्हाला भारतामध्ये असणार तर पन्नास रुपये भरावे लागणार आहे. आणि लागू होण्याची तारीख आता सध्यापर्यंत तर काही घोषित केलेली नाही आहे यांनी. पण पॅन कार्डची झिरो पॉईंट दो झि टू पॉईंट झिरोचे प्रमुख वैशिष्ट्य काय असणार आहे? तर बघा, क्यू आर कोडची सुरुवात म्हणजे pan card two point zero ही सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे त्यावर असलेला क्यू आर कोड. या क्यू आर कोडमुळे का कार्डधारकांची माहिती लगेच सत्यापित होईल. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर कार्डधारकांचा फोटो, हस्ताक्षर, नाव आणि आईचे नाव, वडिलांचे नाव आणि जन्मतारीख अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर मंडळी, सध्याच्या स्थितीत पॅन कार्ड संबंधित सेवांसाठी तीन वेगवेगळ्या पोर्टल आहेत. Pan card two point zero सोबत सर्व पॅन कार्ड आणि टॅन संबंधित सेवांसाठी एकच पोर्टल उपलब्ध होईल. त्यामुळे वापरकर्त्यांना सुविधा मिळेल आणि प्रक्रियाही जलद होईल. पण नवीन प्रणालीमध्ये सायबर सुरक्षा व विशेषतः लक्ष देण्यास आलेले आहे. त्यामुळे कार्डधारकांचे डेटा आणि अधिक माहिती सुरक्षित राहील आणि धोडापड धप धोडाधडीचे प्रमाण कमी होईल. Pan card two point zero प्रकल्पाचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे पूर्णपणे पेपरलेस प्रक्रिया निर्माण करणे. त्यामुळे केवळ वेळच नाही तर संसाधनाची बचत होईल, तर पर्यावरणावर देखील फायदा होईल. तर मंडळी, क्यू आर कोडच्या मदतीने मदतीने पॅन कार्डचे सत्यापन झपाट्याने करता येईल. हे बँका, वित्तीय संस्था आणि इतर सरकारी एजन्सीसाठी अत्यंत उपयोगी ठरेल. पण नवीन प्रणालीमुळे बनावट पॅन कार्ड तयार करणे अत्यंत कठीण होईल. सुरक्षा कोड आणि आर्थिक सुरक्षा वैशिष्ट्यामुळे धो धोकाधडीच्या घटनामध्ये पण कमी होईल. पॅनच्या माध्यमातून सर्व सरकारी डिजिटल प्रणालीसाठी एक सामान्य ओळखपत्र म्हणून व्यवसायासाठी प्रक्रियेचे सवलतीकरण करेल. बघा मंडळी, याच्यातनी तुम्हाला व्यवसायासाठी पण सवलतीकरण करणार आहे पॅन कार्ड. पण त्यामुळे कंपन्यांना विविध सरकारी विभागांशी संपर्क साधताना सोपे जाईल. ज्या कंपन्या आहेत त्यांना म्हणजे सर्व माहिती पॅन कार्डद्वारेच आपली सरकारला पोचणार आहे. पण नवीन प्रणालीमुळे कर चोरीचा घटनाचे कमी होईल. सुधारित ट्रॅकिंग आणि सत्यापन प्रणालीचे पण प्रकार अनुशासन कमी केल्या जाणार आहे मंडळी. तर काय आहे ना मंडळी, PAN card two point zero प्रकल्पाचा प्रभाव व्यापक असेल. याचा फटका फक्त व्यक्तिगत कार्डावरच नाही तर संपूर्ण व्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होईल. व्यवसायाच्यासाठी प्रक्रिया अधिक सोपी होईल, ज्यामुळे व्यावसायिक कामे जलद होईल. सरकारसाठी म्हणजे कसं, सरकारसाठी काय सुरक्षा वित्त बघा, सुधारित कर अनुपालनाकडे स राजस्व ठ वाढेल आणि वित्तीय संस्थांसाठी ग्राहक सत्यापन प्रक्रिया जलद आणि अचूक होईल. सामान्य नागरिकांसाठी म्हणजे विविध सेवांचा लाभ घेणे सोपं होईल. पण यांची भ भविष्यकालीन काय संधी असणार, तर चला ते पण आपण थोडक्यात बघूनच घेऊया. तर मंडळी, अनेक लोकांना प्रश्न पडलेला आहे की त्यांना सध्याचे पॅन कार्ड बदलावे लागेल का? या संबंधात काही मुद्दे जर बघा, आपले सध्याचे पॅन कार्ड वैध राहील, त्यामुळे आपल्याला नवीन कार्ड घेण्याची गरज नाही. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोचे अपग्रेड स्वैच्छिक आहे. आपल्यामुळे आपल्याला आलेले कार्ड अपग्रेड करण्याचा पर्याय आहे आणि ई पॅन साठी अपग्रेड मुक्त आहे. यासाठी कोणतेही शुल्क लागणार नाही. जर आपल्याला फिजिकल कार्ड हवे असेल तर त्यासाठी पन्नास रुपये शुल्क करावे लागेल, म्हणजे जे भारतात असणार त्यांनाच पन्नास रुपये शुल्क भरावे लागणार. तर मंडळी, PAN card two point zero प्रकल्पाचा उद्देश अठ्ठ्याहत्तर हजार कोटीपेक्षाही जास्त पॅन कार्ड आधार कार्डाचा लाभ देणे आहे. पण नवीन प्रणालीमध्ये एक व्यक्ती म्हणजे पाच एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असण्याचा समस्येने निराकरण करेल. क्यू आर कोड असलेले पॅन कार्ड दोन हजार सतरा अठरापासून दिले जात आहे, पण pan card two point झिरोमध्ये ते अधिकृत साधारित केले जाईल. या नवीन प्रणालीत डायनेमिक क्यू आर कोडचा वापर केला जाईल, जो पॅन कार्ड डेटा संबंधित ताज्या माहितीचे प्रदर्शन करेल आणि pan card two point zero प्रकल्प पूर्ण होण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी लागणार आहे. तर मंडळी, ही आहे या व्हिडिओची संपूर्ण माहिती. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि भेटते तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.